नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक तीन हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. यावल कापूस मध्यम स्टेपल आवक दोनशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक चार हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक दहा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक एक हजार तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक एकशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सत्तर रुपये क्विंटल. नेर पावसापर्यंत कापूस लोकल आवक वीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. मारेगाव कापूस लोकल आवक अकराशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक नऊशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सत्तर रुपये क्विंटल. अकोला बोरगाव म्हणजे कापूस लोकल आवक बाराशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक नऊशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. घाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक अकराशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक एक हजार नऊशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल.
उमरखेड कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये नऊशे रुपये क्विंटल. उमरखेड कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक सहाशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक तीन हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. तरी होते अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.